अरे काय र, काय लावलंय काय नेमकं ह्या यूट्यूबवर लावलंय काय नेमकं? हां, मला तर काय कळना बाबा. त्या रुपाताईचं डोकं चालायलंय का काम करायलंय का बंद पडले तीच कळना मला तर. त्या त्यांच्या नवऱ्याला सुद्धा सडना काय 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 बिचारायला ग माझ्या भावाला काय पण बोलायला लागले त्या. मला वाटते आतापर्यंत त्यामुळेच त्यांची तब्येत एवढी अशी आहे ना, माझ्या भावाची अशी आहे काय की ह्या स्वतः खात्या त्या खा खा आणि ह्यांना भाऊला असं त्रास देते. ती भाऊ पण म्हणते त्या व्हिडिओ वीस वर्ष झालं त्रास दिलाय आणि आता हे सगळ्यांना द्यायला लागली. लय ग अवघड झालं ह्या रुपाताईचं. आणि काय करताव काय मला काय कळेना. ह्या दोघी बहिणी काय काय अवघड झाले. इकडून एक भावाला बोलतंय, एक इकडून बहिणीला बोलतंय, एक मलाच बोलतंय. अरे काय करताय काय तुम्ही नेमकं? आ आता नेहाताई म्हणलं चांगलं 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 नेहाताईला, तर नेहाताई तर ह्यांना काळ्या डुकर तोंडाच्या आणि काळ्या तोंडाच्या काय लावलंय नेहाताई व? हा बघ की हो का आत्या असं म्हणल्या नेहात्या आपल्या पप्पाला म्हणल्या. काय म्हणायची गरज आहे का हो ताई? हां काय अवघड आहे बाबा. हां त्यांनी नेह म्हणलं म्हणलं त्याला जाऊ द्या आता काय बारकाय म्हणले. आता तुम्ही पण मोठं जाऊ की त्यांच्यापेक्षा, तुम्ही पण समजून घ्यायला पाहिजे की. त्यांचा बड्डेचा राडा तर चालूच आहे. आता तुमचं नेहे म्हणले नेहे म्हणले त्याचा राडा चालू होतोय काय की. माझ्या तर डोक्याला तापच आहे. नेमकी ह्यांची बाजू घ्यावी तुमची बाजू घ्यावी का तर रुपाताईची बाजू घ्यावी. मध्ये माझं मरण व्हायला लागले आता. काय करावं आणि काय नाही, कुणाला समजावून कुणाला बोलावून कुणाला काय करावं आहे का. आणि ती रुपाताई तर काय त्या युगीचा रट सोडना त्या युगी ती युगी आज तर का काय बाबा आज तर काळ्या तोंडाचे म्हणल्या, काळीच म्हणल्या. काय अवघड आहे बाबा. आतापर्यंत जगदुनिया म्हणत होती हिडतनं कमेंटमधनं, आता ननन सुद्धा बोला लागली, ननन बोला लागली ती तिकडून दुसरी ननन भावाला बोलायला लागली. ती तर गोर आहे तर त्यांना तर सोडा की अहो, मी काळे आहे जाऊ द्या म्हणलं काय विषय खतम. पण ह्यांनी गोर असताना ह्यांना पण काळ्या तोंडाच्या डुकर तोंडाच्या, अरे भाई नेमकं करताय काय नेमकं तुम्ही? हां दोघी बहिणी बहिणी भाई तुम्ही मोठा आहे म्हणल्यावर आम्हाला बारक्यांना तुम्ही समजून घ्यायचं असते र. आमच्याकडून काय चुकलं तर आम्ही तुम्हाला समजून <clears throat> तुम्ही आम्हाला समजून घ्यायचं असते, तर ती आम्हालाच तुम्हाला समजून घ्यायची वेळ यायला लागली. हां सारखं ती नेहातायचं काय आता मधीच आले ह्यांनी म्हणलं मग ह्यांनी तर मला वाटतं म्हणजे सगळ्यांनाच वरडले तर मला सुद्धा आत्याला सुद्धा काय करताय असं करू नका असं सगळ्यांनाच म्हणले तर तर नेहाताईनं ह्यांनाच धरून बसले ते, मलाच म्हणले मलाच म्हणले करून. असं कसं काय होऊ शकते? व्हिडिओ पूर्ण बघा नेहाताई, त्याच्यात बघा म्हणले तर रुपाताईला आधी मस्त चांगलं म्हणले तर पण परत ओरडले तर रुपाताईला ओरडले तर तुम्हाला ओरडले तर मला ओरडले तर आईला स्वतःच्या आईला सुद्धा ओरडले तर की असं करू नका, वेस्तराला मांडू नका. आ आणि तुमचं काय तर मला म्हणतो ने मला म्हणतो आता तू रिंगणात आलाय, आता तू तुला बघते. ह्या बाय काय ही तर काय आपण आकडा म्हणलाय रिंगणात. आ भाई जरा समजून घ्या र, एकमेकाला समजून घ्या, असं करू नका. आता तुमच्या दोघांचं लागलं म्हणल्यावर तर माझं मधीच म खरंच मधीच मरणं, मला तर आताच भीती वाटायला लागली कसं व्हायचं आणि कसं नाही. ह्या रुपाताईला आवरता आवरता नाकी नऊ आला, आता ह्या दोघांना कसं आवरेल मी, माझी मलाच माहिती आता. एकतर ती नेहाताई एकदा पेटलं का डेंजर पेटते त्या, काय मला त्यांचं गणित कळत नाही. एकतर माया लावली तर मग डेंजर माया असते आणि मग एकदा दुश्मन बनलं का कट्टर. आता त्या रूप नेहाताईचं काय मला डेंजर वाटायला लागले बाबा गणित. नेहाताई चुकलं असेल त्यांच्याकडून मी माफी मागते, माझ्या नवऱ्याबद्दल मी माफी मागते नेहा म्हणल्याबद्दल. म्हणजे तुम्हाला असं वाटेल योगी पण नेहा म्हणली, तर तसं नाही, मी असं म्हणते की त्यांनी म्हणलं त्याबद्दल सॉरी, आणि जरी माझा पण राग आला असला तरी सॉरी. असं काय गैरसमज करून घेऊ नका आणि त्यांना पण काय काय म्हणू नका. जाऊ द्या, विषय सोडा, जिथले तिथं. आता तुम्ही तरी तुम्ही आजपर्यंत त्या रुपाताईला मोठे आहे मोठे आहे म्हणून सांगत होता, आता तुम्ही पण मोठंच आहो आमच्यापेक्षा, त्यामुळं तुम्ही पण समजून घ्या. आणि ह्यांनी नुसतं नाही म्हणलं तर एवढं राग यायला लागले तुम्हाला, तुम्ही तर त्या बिचाऱ्या रुपाताईला किती काय काय म्हणलं. आता मग ती कुणी म्हणावं, मग त्या रुपाताईच बरं आहे त्या म्हणायचं तुमच्यापेक्षा. त्या काय काय म्हणल्यावर एवढं तुम्हाला काय म्हणल्या तर नाही त्या, तुम्ही तर त्यांना किती काय काय म्हणलं, कांदन बटाटन कुठं काय असू द्या. आता काय तुम्हाला हेलगडवायचंच आहे म्हणल्यावर तुम्ही हेलगडणारच, भांडणं करायचं म्हणल्यावर भांडणं करणारच. पण आता मी सांगते म्हणून तर ऐका, भांडणं करू नका दोघी बहिणी बहिणी पण आणि भाऊ बहीण पण. आणि मला तर घेऊच नका मध्ये, मी तर काय ला लांबच ठेवा मला. कसं आहे बघा, भांडणं करून पण काय कोणाचं भलं होणार नाही. चांगलं एकत्र आल्यावर वाटल्यास आपण असं करू, एकत्र येऊ मस्त फिरशी चांगलं कॉमेडी व्हिडिओ करू, परत रुपाताईचा बड्डे साजरी करू, त्यांचा रुसवा दूर करू. हां, परत तुम्हाला काय म्हणलं असलं तर तुमचं असं पाय धरून माफी मागू सगळे एकत्र येऊन, पण असं काय करू नका. हो ऐका माझं.